रमजान ईद, ज्याला ईद उल फित्र असंही म्हटलं जातं, हा इस्लाम धर्मातील सर्वात पवित्र आणि आनंदाचा सण आहे. हा सण रमजान महिन्याच्या शेवटी साजरा केला जातो. रमजान महिना हा उपवास, प्रार्थना, परोपकार आणि आत्मशुद्धीचा महिना मानला जातो. शिर्डीत देखील मुस्लिम बांधवांनी रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी केली. तर श्री साईबाबांचा सबका मालिक एक संदेशाचं पालन करत रमजान ईद निमित्त शिर्डीतील सर्व पक्ष नेत्यांनी मुस्लिम बांधवांना ईदगाह मैदानात जात शुभेच्छा दिल्या. सकाळी साडेआठ वाजता शिर्डीच्या ईदगाह मैदानावर शिर्डीतील हजारो मुस्लिम बांधवांनी एकत्र येत नमाज अदा केली. यावेळी चिमुकली मुले, तरुणांसह घरातील सर्व पुरुष मंडळींनी नमाजसाठी हजेरी लावत अल्लाहकडे मानवजातीच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. यावेळी मात्र मुस्लिम समाजातील चिमुकली मुले देखील आपल्या धर्माविषयी अतिशय जागरूक असल्याचं दिसून आलं. सुंदर नवीन ड्रेस, मेकअप करून टोपी घालून आलेल्या अवघ्या तीन चार वर्षाची गोंडस मुले देखील मोठ्यांच्या बरोबरीनं आपल्या धर्माच्या नियमांचं पालन करत नमाज अदा करताना दिसून आली. याप्रसंगी शिर्डी पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमणे, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, नितीन उत्तमराव कोते, रवींद्र गोंदकर, छोटे बापू उर्फ दत्ता कोते, गोपीनाथ गोंदकर, पोपट शिंदे, सचिन चौगुले, मंगेश त्रिभुवन यांसह मान्यवरांचा शाल देत मुस्लिम समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर मान्यवरांनी पवित्र रमजान ईदच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या.
इथे जमलेल्या सर्व मुस्लिम बांधवांना शिर्डी पोलीस स्टेशन आणि अहिल्यानगर पोलीस दलाच्या वतीने मी रमजानच्या पवित्र महिन्याच्या शेवटी रमजान ईदच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम.
आजच्या या रमजानच्या पवित्र दिवसाच्या निमित्तानं उपस्थित असलेले शिर्डीचे सगळे मान्यवर, मौलाना साहेब, जामा मस्जिदचे अध्यक्ष, त्यांचे सगळे सहकारी आणि उपस्थित सगळे बांधव यांचं मी पर प्रथमतः मनापासून स्वागत करतो. आपला बाबांचा सर्व धर्मसमभावाचा संदेश देणारे ह्या नगरीमध्ये सातत्याने मुस्लिम आणि समाज आणि मराठा समाज आपण सगळे एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो आणि हे सहभाग करताना ह्या तालुका असा आहे, या जिल्ह्यामध्ये या तालुक्याचं नेतृत्व करणारे राधाकृष्ण विखे पाटलांनी आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचा जातीय तणाव वाढेल अशा प्रकारचं करणं नाही. सगळ्यांना मुस्लिमांना बरोबर घेतलं असेल, मराठा समाजाला बरोबर घेतलं, अनेक जाती धर्मांना बरोबर घेण्याचं काम फक्त नगर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये केलं असेल तर ते राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं असं माझं स्वतःचं मत आहे. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाला नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचं येण्याचं नियोजित होतं, पण एम आय डी सीचा कार्यक्रम असल्यामुळे ते येऊ शकले नाही. मी तुम्हाला अजून एक या निमित्ताने या पवित्र दिवशी सांगतो, ज्या लोकांचं अतिक्रमण या वड्यावरचं निघलं तिथं सुजयदादा आणि राधाकृष्ण विखे पाटील शंभर टक्के पुनर्वसन करून देणार एवढी मी तुम्हाला खात्री देतो. आणि ही खात्री देत असताना दादा असतील, साहेब असतील, या दोन्ही लोकांनी, या दोन्ही मान्यवरांनी सातत्याने आपल्यासाठी असेल, गावासाठी असेल, गावाच्या विकासासाठी सातत्याने एक पाऊल पुढे जाऊन विकासाचं विजन केलेलं आहे. मग पाण्याचं नियोजन असेल, रस्त्याचं नियोजन असेल, अनेक प्रकारचं नियोजन असेल, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम विखे पाटलांनी आणि दादांनी केलेलं आहे. त्यांचं पण आपल्या सगळ्या समाज बांधवाच्या वतीनं मनापासून हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपल्या कुठल्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्याचं काम प्रामाणिकपणाने दादा आणि साहेब करतील एवढं आम्ही, मी असेल, भैया असेल, नितीन दादा असतील, तात्या असतील, निलेदादा असतील, पोपटराव असतील, मंगेश भाऊ असेल, सचिन भाऊ असेल, दत्तभाऊ असेल, या सगळ्यांच्या वतीने हे सगळं काम पूर्ण करण्याची जबाबदारी साहेबांची आणि दादांची राहील. आणि आपल्या ह्या पवित्र दिनानिमित्ताने आपण जे कार्यक्रम केला एक महिनाभर, हा अतिमहत्त्वाचा कार्यक्रम केला. त्याचबरोबर जे हजला लोक जाणार आहेत त्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो. आणि जाता जाता एकच एवढं सांगतो, चांद से रोशन हो रमजान तुम्हारा, चांद से रोशन हो रमजान तुम्हारा, इबादत से भर जाए रोजा तुम्हारा, हर नमाज हो कबूल आपकी, हर नमाज हो कबूल आपकी, बस यही दुआ है खुदा से हमारी. एवढंच म्हणतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रमजान ईदच्या निमित्त उपस्थित असलेले माझे तमाम मुस्लिम बांधव, या ठिकाणी आपल्याला खास शुभेच्छा देण्यासाठी सन्मान्य बापू, मधले बापू गोपीनाथ बापू आणि छोटे बापू, आमचे नितीन दादा, निलेश दादा, रवी तात्या, पोपटराव, सचिन भाऊ हे सर्व या ठिकाणी जमा झालेले आहेत.
एक महिन्यापासून आपण या पवित्र सणाच्या निमित्ताने उपवास करत आलेला आहात. एक आनंदाचं वातावरण आपल्या सगळ्या समाजामध्ये व आमच्यामध्ये या निमित्ताने दिसत आलेलं आहे. कालच हिंदू धर्माचा काल गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यात आला. अनेक आपल्या समाजातल्या लोकांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि खास आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. नामदार विखे पाटील साहेबांच्या वतीनं आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या वतीनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि परत एकदा शिर्डी शहराच्या वतीनं, आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपणा सर्वांना रमजान ईदच्या, पवित्र रमजानच्या हार्दिक शुभेच्छा. या पवित्र स्थळी खरं तर मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसंच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील येणार होते, पण काही कारणास्तव आज या ठिकाणी एम I D सीचं क्लस्टर एम I D सीचं उद्घाटन आहे आणि त्यामुळे त्या कार्यक्रमामुळे मी दादांशी पण बोललो, पण ते शक्य नाही, तर मी दादांच्या वतीने देखील आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि खरं तर आपलं गाव म्हणजे एक असं गाव आहे की या जसं बाबांनी सबका मालिक एक संदेश दिला आहे संपूर्ण जगाला, त्याप्रमाणे आपल्या गावामध्ये आपण सर्व हिंदू धर्म, मुस्लिम धर्म सगळेच आपण एका दिलाने वावरत असतो. पण काही विघ्न संतोषी आपल्या धर्मात आहे, काही आमच्या पण धर्मात आहे. तर मी आपल्या या पवित्र दिनानिमित्त मी मुस्लिम समाजातील काही जे प्रमुख आहेत यांना देखील विनंती करतो की आपण सातत्याने आपलं जे काही या आहे, म्हणजे असे काही लोक असतील तर आपण यांना वेळीच ह्या निमित्ताने आपण त्यांना सांगितलं पाहिजे. आमच्याकडे काही असतील तर आम्ही देखील त्यांना सांगितलं पाहिजे. आणि कारण हा दे संपूर्ण संदेश जगभर जातो आणि आपल्याला हे पावित्र्य राखायचं आहे आणि म्हणून या निमित्ताने आपण हे सगळं करावं अशी मी आपल्या सर्व ज्येष्ठांना विनंती करतो व आपल्याला परत एकदा रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिर्डीच्या साईबाबांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या शिर्डीच्या ईदगाह मैदानात रमजान ईदच्या या नमाजी निमित्तानं आपण सर्व बंधू या ठिकाणी जमा झालेत. प्रथमतः तुमचं कौतुक करतो का तीस दिवस गेला महिनाभर तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत बिना अन्नापाण्याचे उपाशी राहून देवाची प्रार्थना करून धर्म जोपासता. तुम्हाला सर्वप्रथम शुभेच्छा. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, भारतीय जनता पक्ष शिर्डी शहराच्या वतीनं आणि नामदार साहेबांच्या वतीनं मी तुम्हाला ईद रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. काल मला शौकतबाईंचा फोन आला, म्हणे ईदगाह मैदानावर पाणी मारायचं, ट्रॅक्टर आणि टँकर पाहिजे आणि पाणी पण पाहिजे. मी म्हटलं कोणी सांगितलं? कोणी नाही सांगितलं म्हणे, मी सांगितलं. म्हटलं घेऊन जा. जे चांगलं काम आहे ते केलं पाहिजे.
जाती धर्माच्या पलीकडे जाऊन केलं पाहिजे, चांगल्या गोष्टी पाळल्या पाहिजे. साईबाबांनी आपल्याला संदेश दिलेला आहे, श्रद्धा आणि सबुरी सबका मालिक एक. ही भावना प्रत्येकाच्या मनात असावी, जोपासावी आणि आपलं आपलं काम करीत राहावं. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम.
आप सभी भाइयों को हम सबके तरफ से रमजान के बहुत बहुत शुभकामनाएं पेश करता हूँ. इंशाअल्लाह आप सब
जिसने जिसने रोजे रखे होंगे, इंशाअल्लाह अल्लाह ताला आपके सब रोजे कबूल करे. आज या निमित्तानं आज आम्ही या ईदगाह मैदानावर सातत्याने येत असतो. ईदगाह मैदानावर येण्याचं हेच कारण असतं की आपण जे दुवा करतो, ही दुवा अल्लाकडे जे करत असतो, या सगळ्या समाजासाठी असेल किंवा आपण बालकांसाठी,
वृद्धांसाठी, तरुणांसाठी, त्याचबरोबर या धर्तीसाठी आपण जे दुवा करता त्या दुवामध्ये सामील होण्याच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी येत असतो. अतिशय पवित्र, अतिशय पाक दुवा म्हणजे पवित्र दुवा असते ही, आणि या दुवामध्ये आम्ही सहभाग घेतो, हे खरंच आमची आम्ही नशीबवान आम्ही आम्हाला समजतो. मला सर्वच मुस्लिम बांधवांचा अतिशय गर्व आहे आणि प्रामुख्यानं मला सांगायचं झालं तर शिर्डीचा हर एक मुस्लिम आपल्या सर्व म्हणजे जो बाबांचा संदेश आहे सबका मालिक एक, त्याचं अनुकरण करून बाबांच्या प्रत्येक उत्सवात सहभागी घेत असतो, हे इथल्या मुस्लिम बांधवांचं एक वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे मला सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी अतिशय या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहेत की शिर्डीच्या प्रत्येक उत्सवामध्ये सहभागी होणारा मुस्लिम बांधव हा यापुढे देखील असाच सहभागी हो. अनिष्ट वृत्ती असतात, प्रवृत्ती असतात, ह्या काय एकीकडे नसतात, प्रत्येक धर्मामध्ये चुकीच्या गोष्टी घडत असतात, परंतु आपल्यासारखे काही मुस्लिम बांधव आहेत किंवा आमच्याकडचे काही काही लोक असतील त्याला एकत्रीकरण केलं तर निश्चितच एकात्मतेचा संदेश हा निश्चितच बाहेर जातो. अनेक गोष्टी घडत असतात. मालेगावमध्ये काही चुकीच्या गोष्टी घडल्या तर त्या ठिकाणचे मुस्लिम बांधव म्हणतात की तुम्ही जा आणि शिर्डीचा माहोल बघा. त्याच्यामुळं निश्चितच अल्लाला देखील या गोष्टी कबूल असतात की आपण चुकीच्या गोष्टी केल्या नाही तर निश्चितच आपण अल्लाशी संपर्क करत असतो, अशी कुराणमध्ये देखील एक ओळ आहे. त्याच्यामुळं पुनश्च एकदा या पवित्र ईदच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज बाबांच्या पुण्यनगरीमध्ये ईदगाह मैदानाच्या मैदानावरती रमजान ईदच्या महिन्याच्या या पवित्र महिन्यामध्ये प्रथमतः शिर्डीमध्ये सबका मालिक एकचा संदेश हा खऱ्या अर्थानं इथनं जातोय. खूप गावात महाराष्ट्रात खूप कौतुक होतं, प्रत्येक ठिकाणी शिर्डी शहराचं उदाहरण दिलं जातं. माहीत नाही तुम्हाला किती लोक भेटतात अनेक महाराष्ट्रामध्ये, पण संगमनेर असो, नाशिक असो, पुणा असो, आज महाराष्ट्रभर. मी त्या दिवशी शिरूरला होतो, त्या दिवशी पण एक मुस्लिम समाजाच्या एका चहाच्या हॉटेलवरती तिथं सुद्धा चालू होतं. तुमच्या शिर्डीच्या लोकांचं कौतुक करावं तेवढं का संदेश देतात शिर्डीकर, हे तुम्हाला किती लोक भेटतात माहीत नाही, पण खूप तुमच्या उपवासाच्या निमित्ताने सांगतो, तुमचे कुठलेही स्वप्न असो अल्लाह तुमचे पूर्ण करो. आणि शिर्डीच्या बाबांच्या नगरीमधून हा जो संदेश जातो तो पूर्ण भारतभर जातो. पूर्ण भारतातून तुमचं कौतुक केलं जातं. प्रत्येक गोष्टी तुम्ही इथं मानले जातात. प्रत्येक ठिकाणी हा तुम्ही विषय काढून पहा, तुमच्यापाशी बोलतात का माहीत नाही. मी मुंबईला पण ऐकलेलं आहे का तुमच्या शिर्डी शहराचं उदाहरण देतात. तर ह्याचप्रमाणे असाच बाबांचा संदेश हा सगळ्यांनी राखावा आणि शिर्डी शहर गुन्ह्या गोविंदांनी राहावं. मी लहानपणापासून दहावी अकरा वर्षापासून पाहतो. माझा मित्र पण वर्गामध्ये मुस्लिम समाजाचा होता. या सगळ्या पद्धतीतून सगळ्या गोष्टीतून आलेलो आहे. पण मला नाही वाटलं कधी हिंदू मुस्लिम, पण काही असतात थोडेफार लोक. एखाद्या वर्गामध्ये दोन मुलं जर खराब असले म्हणून अख्खी शाळा खराब नसती, म्हणून काय शाळा बंद करायची नसती. म्हणून एक विनंती करतो, शिर्डी शहर गुन्ह्या गोविंदाने साईबाबांचा संदेश हा सबका मालिक से राहावा एवढी सगळ्यांना विनंती करतो. आणि तुम्ही जो उपवास केला त्या सर्वांचे स्वप्न पूर्ण हो एवढं बोलतो आणि थांबतो.
आजच्या पवित्र रमजानच्या निमित्ताने मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा व्यक्त करतो. आजचा हा पवित्र रमजान अतिशय उत्साहामध्ये सगळीकडे साजरा होत आहे आणि या ईदच्या निमित्ताने जी दुवा केली जाते, मंदिरामध्ये प्रार्थना केली जाते आणि चर्चमध्ये प्रेयर केली जाते, या सगळ्यामध्ये मानवजातीसाठी सारखंच मागितलेलं आहे. मग जर सगळ्याच धर्मामध्ये मानवजातीसाठी मागितलं जातं तर धर्म, जात, भेद याच्यामध्ये जास्त काही फरक नाही. परंतु फक्त आपण आपल्या कुराणाचं, बायबलचं, आपल्या धर्मग्रंथाचं आपण फक्त पालन करतो. मी आजच्या या निमित्ताने मी माझ्या चौगुले परिवाराच्या वतीने, शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीने, राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीने सर्वांना रमजान ईदच्या खूप शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या माझ्या गोंदकर परिवाराकडून आणि शिर्डीच्या ग्रामस्थाकडून शुभेच्छा व्यक्त करू. धन्यवाद.
आज इस रमजान ईद के पवित्र मौके पर हम सब यहाँ पर आए आपको शुभेच्छा देने के लिए. मैं अल्लाह ताला से यही गुजारिश करूंगा कि आप रहे, हम रहे ना रहे, कोई भी मजहब रहे ना रहे, बस इंसानियत बरकरार होनी चाहिए. हम सब आज अल्लाह की तरफ इंसानियत को बढ़ोतरी के लिए और इंसानियत जिंदा रहने के लिए और बढ़ोतरी के लिए अल्लाह ताला से दुआ करेंगे. इस रमजान के पाक मौके पर मैं आप सभी को ईद की मुबारकबाद देता हूँ. नमस्ते.
आज या पवित्र रमजान रमजान ईद निमित्त गेल्या महिन्याभर भरापासून आपण सर्व बांधवजन जो
रोजा पकडत आहात. इस्लाम धर्मामध्ये अतिशय अनन्यसाधारण महत्त्व असणारा हा रोजा आहे. हा रोजा फक्त ब काही खायचं नाही किंवा विशिष्ट वेळेत खायचं आणि विशिष्ट का वेळेनंतर तो सोडायचा असं नाही आहे. तर रोजाचा अर्थ उपवास आहे. उपवास हा प्रत्येक गोष्टीचा असतो. वाईट विचारांचा, आपण काही वाईट बघतो त्याचा, किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्या त्याज्य करायच्या आहेत त्या सर्व आपण त्या महिनाभरामध्ये त्याज्य करायच्या असतात. मला असं वाटतं की एक सायंटिफिक रिझन सुद्धा या पाठीमागं आहे, शास्त्रीय कारण सुद्धा आहे की आपण जो रोजा पकडता त्यामुळं आपलं शरीर शरीराचं शुद्धीकरण होतं. हा त्याच्यामध्ये एक फार महत्त्वाचा भाग आहे. मला सन्माननीय साहेबांनी फक्त दोन मिनटं वेळ दिलेला आहे. मी आज या पवित्र रमजान निमित्त राजमाता जिजाऊ मल्टीपर्पज मेडिकल फाउंडेशन, आमचं वरपे परिवार, तसे राहता तालुका डॉक्टर्स असोसिएशनच्या सर्व सदस्य व त्यांच्या परिवाराच्या वतीनं आपल्या सर्व बांधवांना ईदच्या शुभेच्छा देतो. आणि आपलं जे सौहार्दाचं वातावरण आहे शिर्डी तसेच आपल्या सर्व परिसरात, आपल्या राज्यात सुद्धा आपण हे कायम ठेवूयात, मेंटेन ठेवूयात अशी मी अल्लाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो.
हम सब यहाँ पर जामा मस्जिद ट्रस्ट वाले आपका इस्तकबाल करते हैं और आइंदा इंशाअल्लाह वक्त पर नमाज होगी, इसका ऐलान भी करते हैं.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.